भगवानगड हा संतांचा गड आहे. भगवान बाबांच्या नावाखाली हा भगवानगड चालतो. बीड जिल्ह्याचा भर किंवा नगर जिल्ह्याचा बराच भक्तगण त्यांचा मोठ्या प्रमाणात आहे. या भगवानगडाच्या पवित्र गादीचं गांभीर्य किंवा पावित्र्य खूप मोठं आहे. त्यामुळे भगवानगडाच्या महंतांनी कुणाच्या पाठीमागे राहावा, कुणाच्या पाठीमागे नाही राहावा हा पूर्णस्व अधिकार त्यांचा आहे. त्याच्यावर काय भाष्य करावा हा विषय नाही आहे. पण भगवानगड आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या पाठीमागं उभा असेल तर तो कधी नव्हता, पहिल्यापासूनच त्यांच्या पाठीमागं तो उभा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर काय भाष्य करण्यापेक्षा त्यांनी पुढं काही गोष्टी बोललेल्या आहेत की आदरणीय नामदेव शास्त्रीजी असे म्हणले की त्यांनी बरंच काय काय सहन केलं, हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. त्यांनी काय बोलावं, त्यांनी काय सहन करावं, त्यांचे त्यांनी शास्त्रींनी काय बोलावं. पण गुन्हेगारी पार्श्वभूमीवर जे आरोपी आहेत त्यांची तशी प्रवृत्ती का झाली ही मीडियानं तपासावा म्हणणं मला वाईट वाटतं. कारण गुन्हेगाराचं गुन्हेगारी प्रवृत्तीचा का झाला म्हणजे आमच्या या गुन्ह्यापुरतं बोलतोय मी, तर याची पार्श्वभूमी हा कुणाच्या संपर्कात होता आणि कुणाच्या संपर्कात राहून याची पार्श्वभूमी तशी झाली ही सुद्धा बघितलं पाहिजे. बीड जिल्ह्यातल्या सत्तेचा विचार केला तरी सत्ता सुद्धा तुमच्या कुणाच्या ताब्यात होती, मग बीड जिल्ह्याची गुन्हेगारी प्रवृत्ती का वाढली ह्याला सुद्धा जबाबदार कोण आहे हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामुळं मी संतांच्या, महंतांच्या आणि आदरणीय नामदेवजी शास्त्रीजी जे बोलले यांच्यावर काही न बोलता त्यांच्या भावनेतून जे बोलले ते त्यांचा तो विषय आहे. पण मला एकच वाटतं की बीड जिल्ह्यातली गुंड प्रवृत्ती का वाढली याचा विचार मागच्या सर्व सत्ताधाऱ्यांनी पण केला पाहिजे आणि कुणामुळे वाढली ही सुद्धा सर्वांना कळलं पाहिजे.
साहेब, एक विषय असा आहे की त्यांनी म्हणताना असंही म्हटलंय की मीडिया ट्रायल सुरू आहे आणि जेव्हा ते असं म्हणतायत की गुन्हेगारांची मानसिकता तशी का झाली, तर याचा अर्थ ते कुठेतरी असंही सांगण्याचा प्रयत्न करतात का की गुन्हेगारांना हे करण्यासाठी मजबूर केलं गेलं असेल?
नाही बघा, गुन्हेगाराला गुन्हेगारी करण्यासाठी मजबूर केलं गेलं तर मग कुणी केलंय? खंडणी चोर, खंडणीखोर जे त्यांनी केलं असं म्हणायचंय का त्यांना? तसं सुचवायचंय का त्यांना? काय सुचवायचं हे मला त्यांचं पूर्ण मी ऐकलेलं नाहीये, पण त्यांना काय सुचवायचं तर एखाद्या वेळेस खंडणी जी खंडणीचा गुन्हा ज्यांच्यावर दाखल झाला, त्या खंडणीच्या गुन्हेगारांनी त्यांना प्रवृत्त केलं असं म्हणायचं तर ते खरं असू शकतंय त्यांचं, कारण बाबा तसं खोटं बोलणार नाहीत ना, त्यांना तसं वाटलं असेल.
पण एक एक मुद्दा हा आहे की देवाची घरं किंवा देवाचे जे गड असतात ते सर्व समाजाचे असतात, पण नामदेव शास्त्री नेहमी एक तर पंकजाच्या मागे उभे राहताना पाहायला मिळाले किंवा पंकजाताईच्या मागे उभं राहायला पाहायला मिळाले किंवा धनंजय मुंडेंच्या, फक्त एका समाजाच्या व्यक्तीच्या मागे एक गड उभा राहणं याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, भगवान गडांचं आदरणीय भगवान बाबांनी जे पावित्र्य जपलं गेलं ते पावित्र्य बऱ्यापैकी चालवायचं काम आता शास्त्रीजी करत असतील असं वाटतं. पण भगवानगड आमच्या पहिल्या बऱ्याच दिवसापासून, माझ्या लहानपणापासून आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पाठीमागं उभा असायचा. ठीक आहे, सामाजिक जरी एखादं असलं तरी सामाजिक चित्र त्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये किंवा बाकी इतर नगर जिल्ह्यामध्ये असं काही नव्हतं. पण ज्या पद्धतीनं हा गड वारसानं पुन्हा आदरणीय पंकजाताईच्या पाठीमागं काही दिवस उभारला आणि पुन्हा जसे घरात त्यांच्या वाद झाले, त्यांनी आज तो पण उल्लेख केलेला की घरात वाद झाले. आता घरात प्रत्येकाच्या वाद होतात, ते घरातल्या वादावर मला नाही बोलायचं, पण घरात वाद झाला आणि घरात वाद झाला की पुन्हा त्याच्या त्यावेळेस सुद्धा आदरणीय हा गड आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या पाठीमागं उभारला. त्यावेळेस पंकजाताईच्या विरोधात बरंच काही बोललं, पंकजाताई त्यांच्या विरोधात काही बोलल्या, ही बी कॅसेट बघितलेलं आहे, त्यावेळेचे रेकॉर्डिंग काढून दाखवा. औरंगाबादच्या कुठल्या तरी सभेत पंकजाताई नामदेव शास्त्रीवर खूप काही असं काही बोललेलं, ती क्लिप व्हायरल झाल्या होत्या. त्याच्यानंतर नामदेव शास्त्री परत पुन्हा बऱ्याच त्यांच्या प्रवचन करताना बोललेले आहेत, त्यांच्या प्रवचनामध्ये, त्यांच्या कीर्तनामध्ये, त्यांच्या ह्याच्यात त्यांनी ते त्यांच्यावर बोललेले आहेत आणि वेगळी झालं. आणि त्याच्यानंतर त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय पंकजाताईंनी भ दसरा मेळावा जो आहे ते भगवान गडाच्या ऐवजी परत पुन्हा दुसरा प्रति भगवानगड म्हणा तिथं.